समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजून नेहमी समाजकार्यासाठी व निराधारांना आधार देऊन मार्गदर्शन करणारे माजी नगरसेवक जुबेर बागवान यांची सर्व नागरिकांच्या वतीने कौतुकास्पद व आभार व्यक्त करीत आहेत. त्यांच्या या समाजकार्याबद्दल माहिती घेण्यासाठी त्यांच्यासोबत झालेली बातचीत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. सर्वांना नमस्कार. आम्ही आज जुबेर बागवान, आमचे सर्वांचे लाडके माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते यांच्या ठिकाणी आज आम्ही भेट घेण्यासाठी आलेले आहे आणि त्यांनी इतकं वर्षापासून समाजकार्य आणि असं भरपूर काम करत आलेलं आहे आणि आम्ही आज त्यांचीच भेट घेत आहोत आणि हे जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. नमस्कार भैया.
नमस्ते.
आता मला सांगा, हे समाजकार्य तुमच्या मनामध्ये कसा काय उमटला? कारण की आताच्या परिस्थितीमध्ये लोक भिकारी असू दे किंवा असं आता ते अनधिकृत हे असे महिला असतात, त्यांच्यावर कोणी बघत नाही, काही नाही, त्यांना ते बघून लांब पडतात. मग तुमच्या मनामध्ये कसा काय हे परिणाम झाला, म्हणजे तुम्हाला काय वाटतं भैया तुम्हाला?
अ, प्रथमतः शिव न्यूज चॅनलचे मनापासून आभार. अ, समाजकारणला जोड राजकारण आहे, तर आमच्यात समाजकारण हा निघत चाललेला आहे आणि फक्त राजकारण उरत आहे. राजकारण राजकारणच्या वेळेला करावं व बाकीच्या वेळेत समाजकारण करावं, त्याला जोड ही राजकारणाची लागते. तर माझ्या राजकीय प्रवाहात सामाजिक कार्य करत असताना त्या पद्धतीने त्यावेळेला जेवढं होत होतं ते करत होतो. त्याच्यानंतर मनात विचार आला की माणसांची सेवा, तुम ज़मीन वालों पे रहम करो, आसमान वाला तुम पे रहम करेगा, हे वाक्य अ, बैतुलमाल कमिटी कोल्हापूर, जाफरबाबा सय्यद यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सामाजिक सेवेत अग्रेसर आपल्या भागातली, कोल्हापूर जिल्ह्यातलं तिन्ही पाहत आहेत, सीमा भागातलं व आपल्या परिसरातलं, त्यांच्या संपर्कातनं येऊन राजकारणाबरोबर समाजकारणाची जोड हवी, फक्त राजकारण करून उपयोग होत नाही. ह्या आधारे आम्ही लॉकडाऊनला ज्यावेळेला घरात आम्ही, आमची मिसेस असेल, मुलगी असेल, की दुसऱ्या दिवशी जेवताना विचार केलं की बाबा सगळं बंद आहे, उपाशी असणारी माणसं त्यांनाच नाही जेवणाची व्यवस्था कशी करायची. त्या दिवशी आम्ही दोन लोकांचं जेवण घेऊन बसस्टँडवर गेलो. तिथली परिस्थिती पाहिली तर बारा जणांच्यात दोन लोकांचं जेवण आणि झटक्यात होऊ शकत नाही. त्यामुळं परिसरातल्या नागरिकांनी देखील त्या दिवशी आम्हाला एवढी मदत केली की आपल्या घरातलं अन्न आणून देऊन बाबा त्या लोकांच्यासाठी मदत म्हणून पुढाकार घेतला. तीच एक उपाशी माणसाला जेवण दिल्यानंतर त्याचं मनातलं जे येणारा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाची ओढ म्हणा किंवा ते सेवा केल्यानंतर मिळणारं समाधान, ह्या समाधानाखातरच आम्ही ह्या सेवाभावेत सामाजिक कार्यात आलो. म्हणजे जास्त करून आलो, आधीपासून होतं, कारण हा एवढ्या प्रकारात नव्हतं.
या अगोदर लॉकडाऊनमध्ये, कोरोनाच्या काळामध्ये लोक कोरोना झालेल्या पेशंटला बघून लांब लांब पळून जायचं होतं, तर तुम्ही कोणताही भेदभाव न करता तुम्ही अगदी ते डेड बॉडी सगळं तुम्ही स्वतःहून जाऊन त्यांचं दहनक्रिया किंवा दफनक्रिया काय असेल ते सगळं तुम्ही करत होता. मग त्यावेळी तुमच्या मनामध्ये कशा प्रकारे हे होत होतं, म्हणजे तुम्हाला भीती वाटत नाही काय किंवा काय वाटत होतं त्यावेळेस तुम्हाला?
करोना काळ एक प्रसंग असा होता की बरीचशी आम्ही माणूस हरपलेली आणि माणुसकी जीवन देखील त्या करोना काळात बघितली. प्रथमतः करोना काळात काम करत असताना की हा संकट आम्ही टी व्हीवर बघून सगळीजण पॅनिक पोझिशनमध्ये होती. एक मनाला एवढं धीर होतं की देवानं मला जन्माचं वेळ आणि मरणाची माझी वेळ ही देवानं पहिलाच फायनल करून पाठवलेलं आहे जे धर्तीवर. म्हणजे एक तुमचं ठरवूनच पाठवलेलं आहे की तुमचं आयुष्य एवढं असणार, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही वाढवू शकत नाही आणि कोणी कमी करू शकत नाही. हेच एक धोरण होतं की बाबा ज्या वेळेला आपल्या परिसरावर, आपल्या देशावर संकट येते, संकटाशी पळण्यास मार्ग नाही, त्यामुळं त्याकरिता आम्ही कोरोना काळात समाजसेवा म्हणून बाबा दहन दफन, जी कोरोना पेशंट भीत आहेत त्यांचं मनोधैर्य करणे, हॉस्पिटल अवेलेबल करून देणे, औषधाला बाबा ज्याची परिस्थिती नाही त्याच्यासाठी औषधाला पैशाची व्यवस्था करून देणे, म्हणजे घरचं राशन चालवणे, जेवढं शक्य होईल, जेवढानं देवानं जेवढं आम्हाला दिलं आहे तेवढं आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं करायचा आम्ही प्रयत्न केला. त्यामुळं मनात कधीही भीती वाटली नव्हती की करोना काळात काय तर घात होईल. एकतर घरच्यांची साथ, आईचा आशीर्वाद, यामुळं करोना काळात आम्ही सेवा चांगल्या पद्धतीने करू शकलो.
तुम्ही आता या ठिकाणी आता की भरपूर वेळा तुम्ही सगळीकडे सेवा वगैरे करायला आलाय आणि त्यावेळी तुम्हाला लोक कशा प्रकारे मदत करतात, त्यांनी म्हणजे काय मदत करतात त्यावेळी तुम्हाला, म्हणजे कसं काय?
नागरिकांची कसं आहे की आता लोकांना एक काय झालं की बाबा चला हा जुबेर जुबेर बागवान निस्वार्थपणे सेवा करतोय, मला ज्या वेळेला गरज असते त्यावेळेला कुठल्याही समाजातल्या कुठल्याही भागातल्या मुल मुलांना बोलवलो तर ती मुलं स्वतःहून पुढे येऊन समाजकार्यासाठी येतात. एक काय आहे की आम्ही राजकारण जास्त रुजवलं आहे आपल्या भागात, समाजकारणाला देखील येणारी माणसं आहेत, त्यामुळं कधीही अडचण आली नाही की मला कुठल्या भागात गेलो आणि दुसऱ्या भागातली मुलं बोलवून समाजसेवा करायला लागल्या. आता काल एक महिलेला घेऊन जात असताना ॲम्ब्युलन्समधनं जायला कोण नव्हते, तर आपले जत्रुवेशचे बबलू कांबळे त्यांनाच एक फोन केलो, तो राधानगरीनं आलेलं भाई आलो म्हणून राधानगरी बसस्टँडवरनं डायरेक्ट तो बेळगावच्या ॲम्ब्युलन्समध्ये बसला.
म्हणजे बाबा ती व्यक्ती कोण आहे, जुबेर बागवान का बोलवाले, मी का जाऊ, माझं काम करून दमून आलं, हा काही नव्हतं. सेवाभाव करायचे आहे तर प्रत्येक समाजात असली माणसं आहेत की सेवाभावासाठी तयार आहेत. फक्त आम्ही त्यांनासनी बाबा पुढाकार देऊन किमान त्याची पाठ थोपतो पावा. आमच्यात एक प्रकार काय कमी होतो आहे की जे समाजसेवा करणार आहे त्याच्या पाठीवर हात ठेवणारी लोकं कमी आहेत. ती जर का आता प्रत्येक समाजातनं वरिष्ठ नागरिकांनी जर का आता ते निरखून सामाजिक कार्य करणारी प्रतिनिधित्व पुढे आणलं तर भविष्यात कसलाही संकट आला तर आपला भाग, आपला परिसर आणि आपला देश कुठल्याही परिस्थितीला भिणार नाही. त्यामुळं पुढाकार येऊन सामाजिक कार्य ठीक आहे, प्रत्येकानं आपलं राजकारण करावं, सामाजिक कार्याला जास्त वेळ द्यायला लागत नाही. कुठलीही घटना घडली तर जाणे आहे, एक तासाभरात त्या ज घटनेचं निवारण करणे आणि आपण आपल्या कामाला जाणे आहे. दिवसभर बसणे किंवा फुल वेळ देणे हा काय प्रकार नाही. प्रत्येकाला आयुष्यात दिवसभराच्या कर्मचाऱ्यात एक तास दोन तास असे असतात की आम्ही मित्रांच्याबरोबर गप्पा गोष्टी मारत बसतो आहे की ती वेळ वाया जात जात असते. त्याच्यातलं एक अर्धा तास देखील आम्ही समाजसेवेसाठी जर का काढला तर एक चांगली समाजसेवा होऊन जात्या. व समाजसेवेमुळे काय होतं की आपलं वैचारिक जे देवाणघेवाण होते प्रत्येक समाजाबरोबरचं ते आपल्या निपाणीच्या परिसराच्या वातावरणाला व्यवस्थित ठेवण्यासाठी बऱ्या प्रकारचं वातावरण दे शहराची निर्मिती होते.
बरं, आता या तुमचं समाज कार्याला बघून भरपूर ठिकाणी तुमचा सत्कार वगैरे केलेला आहे. मग आता ते नव्हते, इतर लोकांना तुम्ही काय सांगाल की तुम्ही काय केले पाहिजे, म्हणजे कशा प्रकारे त्यांनी तुमच्या बरोबर यायला पाहिजे आणि त्यांनी तुम्ही निश्चय नसलं तर बाहेर असलं तरी सुद्धा त्या लोकांनी कशा प्रकारे त्यांनी कार्य केली पाहिजे, तुम्ही काय सांगाल त्या लोकांना?
बघा, प्रत्येक निपाणी शहरात असेल, ग्रामीण असेल, आपला परिसरात असेल, प्रत्येक शहरात प्रत्येक समाजात हे शंभर टक्के गरिबी नाही आहे. आमच्यात प्रत्येक समाजात व प्रत्येक भागात एक दहा टक्के जी गरजूवंत असतात, जे बोलू शकत नाहीत, नव्वद टक्के लोकांचं काम आहे की त्यांच्यावर लक्ष ठेवणे, ती कुठल्या अडचणीत आहेत. किंवा आता जवळपास ज्या आत्महत्याचा प्रकार होत आहेत यूथमध्ये, बाबा ती वाईट संगतीला चालल्यात काय, त्यांची वाईट संगती सोडवण्यासाठी त्या परिसराच्या लोकांनी काय करायला पाहिजे, ही एक समाजसेवाच आहे की बाबा चांगल्या मार्गाला आणून लावलं ही देखील चांगलं समाजसेवाच आहे. त्यामुळं आपल्या दहा टक्के लोकांना व्यवस्थित बाबा त्यांच्यावर आम्ही लक्ष ठेवलं तर ही एक समाजसेवा होते. ह्यामुळं काय होणार आहे की कुठलीही असली परिस्थिती येणार नाही आहे की प्रत्येकाला समाजसेवेसाठी फिरायला लागेल. त्या भागातले समाजसेवक जर का आता एक दोन दोन समाजसेवक देखील थांबले तर आज आपलं परिसर, गाव असेल, परिसर असेल, ग्रामीण भाग असेल, तर तिथं हा प्रकार काय होण्याची शक्यताच नाही.
आता तुम्ही इतकं वर्ष आम्ही सुद्धा बघतो आणि भरपूर नागरिक सुद्धा बघतात, तुमचं समाजकार्य अगदी चांगल्या प्रकारे आहे आणि याच्या पुढील वाटचालीसाठी, समाजकार्यासाठी तुम्हाला अगदी मनापासून आम्ही तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच तुमची सेवा आणि असेच कंटिन्यू चालत राहू दे हीच देवाचरणी प्रार्थना आणि तुम्हाला आमच्या चॅनलच्या वतीने व सर्व नागरिकांच्या वतीने तुम्हाला अगदी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.